हॅलो फ्रेंड्स, मी megha megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि ही piping तुम्ही सगळ्यात आधी बघू शकता, एकदम करेक्ट अशी piping जी आहे आपण बनवलेली आहे. आणि सगळ्यात सोपी पद्धत आपण piping कशी लावायची, कॉर्ड piping कशी लावायची तर ते बघणार आहोत. सो व्हिडिओ जो एकदम शेवटपर्यंत बघा आणि कुठेही बघितली नसेल अशी पद्धत जी आहे आपण या व्हिडिओमध्ये piping कशी लावायची हे बघणार आहोत. आणि जर तुम्ही नवीन नवीन शिकत असाल आणि तुम्हाला जर piping लावता येत नसेल तर हा जो व्हिडिओ आहे एकदम शेवटपर्यंत बघा. तिथून त्यानंतर तुम्हाला piping जी आहे एकदम करेक्ट अशी लावायला जमणार आहे. आता सगळ्यात आधी आपण हा धागा घेतलेला आहे जो कुठेही टेलरिंग शॉपमध्ये आपल्याला अवेलेबल भेटतो. आता हे जे ब्लाऊज आहे मी व्यवस्थित इथं आपला फ्रंट नेक वगैरे आहे कट करून घेतलेला आहे आणि यामध्ये गोल्डन कलरची जी धडे आहे तर ती होती. सो इथं गोल्डन कलरचं मी कापड घेतलेलं आहे, क्रेप कापड घेतलेलं आहे. जर तुम्ही सिल्कचं घेतलं तर अजून जो गोट आहे आपला piping आहे तर तो अजून छान होते. आता माझ्याकडे जे अवेलेबल होतं गोल्डन कलरचं कापड इथं क्रेपमध्ये मी ते घेतलेलं आहे. आता इथं बघा गळा वगैरे मी पूर्ण इथं व्यवस्थित असा फ्रंटचा कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की दीड इंचाची पट्टी आपल्याला क्रॉसमध्ये कट करायची आहे. नेहमी आपलं लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळी आपण piping लावतो तर त्यावेळी त्या क्रॉसमध्ये आपल्याला पट्ट्या काढायच्या आहेत. दीड इंचाची पट्टी मी काढलेली आहे. त्यानंतर पट्ट्या ज्या आहेत अशा एकमेकाला आपण जोडून घेतलेल्या आहेत. आता हा piping लावताना आपल्याला काय करायचं आहे बघा, ही जी कापड जे आहे फ्रंट साईडला थोडंसं आपण फोल्ड करून घेतलं, त्यानंतर पट्टी जी आपल्याला सिंगल फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण नेहमी कसं piping लावताना जे कापड जोडतो तसं आपल्याला कापड जे आहे तर पहिला पहिल्यांदा आपण सगळ्यात आधी हे जोडून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर हे बघा कापड जे आहे आपल्याला लूज सोडायचं नाही, थोडंसं आपल्याला ते ताणून घ्यायचं आहे कापड आपण ज्यावेळी हे जोडत असतो थोडंसं स्ट्रेच करायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती टीप मारायची आहे. कारण जर तसं तुम्ही कापड जर लूज सोडून ही पट्टी जी आहे शिवलात तर काय होतं, गळा जो आहे बॅक साईडचा किंवा फ्रंट साईडचा लूज पडू शकतो. तर त्यामुळे थोडंसं कापड जे आहे आपल्याला स्ट्रेच करून मग त्याच्यावरती आपल्याला टीप घ्यायची आहे. राऊंड वळवताना बघू शकता दोन्ही हाताने आपल्याला काय करायचं, कापड पूर्ण गोलाकार फिरवायचं आहे आणि त्यानंतर ही जी पट्टी आहे तर ते आपल्याला जॉईंट करायची आहे. म्हणजे काय होतं बघा, ज्यावेळी आपण ब्लाऊज म्हणजे गोट रेडी करतो त्यावेळी पलटी वगैरे अजिबात पडत नाही, व्यवस्थित व्यवस्थित बसतो, प्रेस विदाऊट प्रेस शिवाय सुद्धा. आता हे बघा गोल राऊंडला माझा हात तुम्ही बघू शकता, जो आपला उजवा हात आहे तर तो तो सुद्धा मी गोल जो आहे कापडावरती फिरवतो. आता ही जी पट्टी आहे मी लावून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं जे कापड आपलं जॉईंटचं दिसत होतं तर तेही आपण पूर्ण हे कट करून घ्यायचं आहे. आता याच आता जी टीप आपण ही कापड जोडताना मारली होती बरोबर त्याच टिपवरती आपला हा जो धागा आहे तो तो ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ही जी टीप आहे तर ती घ्यायची आहे. आता बरेच जण म्हणतात की याच्यावरती टीप बसत नाही, पण याच्यावरती टीप व्यवस्थित बसते. जर तुम्ही शिस्तात शिवलात तर याच्यावरती टीप अगदी व्यवस्थित बसते. आणि जी टीप आपण कापड जोडताना मारली होती त्याच टिपवरती हा जो आपला धागा आहे तर तो ठेवायचा आणि त्याच्यावरती आपल्याला ही जी टीप आहे तर ती मारून घ्यायची आहे.
तर हे बघा, आता जो व्हिडिओ आहे थोडासा मी जे स्पीड आहे तर ते वाढवलेलं आहे, बट तुम्ही हे थोडं सावकाश व्यवस्थित करायचं आहे, फिनिशिंग सहित करायचं आहे. आणि जर तुम्हाला हे एक एकदा जर तुम्हाला सवय झाली हे जो आपला धागा धागा आहे शिवायची, तर एकदम परफेक्ट आणि इझिली आपल्याला हे शिवता येतं. आता हे बघा, हा धागा मी इथं लावून घेतलेला आहे. आता ही जी पट्टी आहे अलगदपणे आतल्या साईडला पूर्ण आपण फोल्ड करायची आणि ऑटोमॅटिक आपला जो piping आहे, आपली जो गोट आहे व्यवस्थित इथं तयार होतो. बघू शकता तुम्हाला जास्त काही याला सेट करावं लागत नाही किंवा बोटाने थोडंफार ॲडजस्ट वगैरे अजिबात करायला लागत नाही गोट. फक्त आपल्याला टीप मारत जे कापड आहे फोल्ड करत जायचं आहे आणि ऑटोमॅटिकली इथं piping आपली तयार होते आणि एकसारखी piping आपली येते. फक्त आपण काय करायचं की piping च्या बरोबर खाचेत जर तुम्हाला खाचे टीप येत नसेल तर त्याच्या साईडला थोडंसं आपल्याला ही टीप जी आहे घ्यायची आहे. आता राऊंडला गोल गळ्याला बघू शकता इथं कशा पद्धतीने मी हात जो आहे फिरवत फिरवतो गोल राऊंडला. म्हणजे काय होतं की गोट जो आहे पलटी पडत नाही किंवा जर त्याचा जो शेप आहे प्रॉपर तर तो व्यवस्थित राहतो. तर बघा, जास्त आपल्याला काही ॲडजस्ट वगैरे करायला लागत नाही, फक्त जे कापड आहे तर ते फक्त आपण आतल्या साईडला फोल्ड करत करत त्याच्यावरती आपल्याला टीप जी आहे तर ती घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपण टीप मारायची आहे. आता ही टीप मारल्यानंतर तुम्ही इथं प्रेससुद्धा करू शकता ह्याला. जर तुम्हाला प्रेस करायचं नसेल तर त्याच्या साईडला अजून एक टीप घ्यायची आहे, म्हणजे आतलं जे कापड आहे तर ते व्यवस्थित असं आतमध्ये राहतं, बाहेर येत नाही किंवा जे गोट आहे तो पलटी वगैरे अजिबात पडत नाही. आता हा बघा, बघू शकता एकदम परफेक्टली आपला इझिली इथं piping लावून आपली कंप्लीट अशी आपण केरून घेतलेली आहे. आता याच्या साईडला अजून एक टिप जी आहे मी देणार आहे, कारण जे कापड आहे आतल्या साईडला एकदम व्यवस्थित सेट राहतं आणि गळ्याचा सुद्धा जो शेप आहे तर तोही प्रॉपर आपला दिसतो. तर तुम्हाला जर ही टीप मारायची नसेल तर तुम्ही प्रेससुद्धा करू शकता, प्रेस केल्याने सुद्धा आतलं जे कापड आहे व्यवस्थित सेट होतं. तर हे बघा, आता माझा जो piping आहे लावून रेडी आहे आणि बघू शकता गळा जो आहे अजिबात आपला पलटी वगैरे पडत नाही, गोट पलटी पडत नाही, गळ्याचा जो शेप आहे तर तोही प्रॉपर येतो. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.